तर मित्रांनो, आता काकू आणि आई एक गण म्हणणार आहे. गणपतीन कसा केला पार्वती,
पार्वती कसा केला गणपती,
पार्वती कसा केला गणपती, महादेव संन्यासी. तर हे गण आता आई आणि काकू म्हणणार आहे, तर ऐकू आपण. तर करा काकू चालू.
पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. वस्त्र नेसून वाघाच, वस्त्र नेसून वाघाच, गळ्यात पिल्लू ये नागाच, गळ्यात पिल्लू ये नागाच. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. हातात रुद्राक्षाच्या माळा, हातात रुद्राक्षाच्या माळा, गळ्यामंदी नाग काळा, गळ्यामंदी नाग काळा. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. कपळी चंद्राची कोर, कपळी चंद्राची कोर, भस्म साऱ्या अंगावर, भस्म साऱ्या अंगावर. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. महादेव दक्षिणाचा राजा, महादेव दक्षिणाचा राजा, याला नमस्कार माझा, याला नमस्कार माझा. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी. पार्वती कसा केला गणपती न महादेव संन्यासी.
गणपती महाराज की जय.
झाला का? खूप छान म्हटला. टाळ्या वाजवा एकदा, अभिनंदन करा आईचं आणि काकूचं. <laughs>